सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धेत मी सौ रजिता रवींद्र चव्हाण, मुंबई, माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझ्या अंगणातील इवलेसे तुळशीचे रोप. माझ्या अंगणातील इवलेसे तुळशीचे रोप. काव्यप्रकार मुक्तछंद. मी उभी राही गॅलरीत तर आशेने पाही माझ्याकडे तुळशीचे रोप. मी उभी राही गॅलरीत तर आशेने पाही माझ्याकडे तुळशीचे रोप. काय बरे हवे ह्या इवल्याशा तुळशी रोपाला, काय बरे हवे ह्या इवल्याशा तुळशी रोपाला. स्वच्छंद बागडणं, मनमुराद हेलकावणं, भूमाता पण भरपूर देते खाणं पिणं. स्वच्छंद बागडणं, मनमुराद हेलकावणं, भूमाता पण भरपूर देते खाणं पिणं. तरीसुद्धा का बरं केविलवाणं, तरीसुद्धा का बरं केविलवाणं. त्याच समयी भरधाव गेली गाडी वेगानं, त्याच समयी भरधाव गेली गाडी वेगानं, तेव्हा ध्यानी आलं ते का बरं गांगरलं इवलसं तुळशीचं रोप. तेव्हा ध्यानी आलं ते का बरं गांगरलं इवलसं तुळशीचं रोप. गेले मी अंगणी, गेले मी अंगणी, हळुवारपणे प्रेमानं गोंजारलं इवल्याशा तुळशीच्या रोपाला. हळुवारपणे प्रेमानं गोंजारलं इवल्याशा तुळशीच्या रोपाला. दुखापत न करता अलगद उचलले जिव्हाळ्याने, दुखापत न करता अलगद उचलले जिव्हाळ्याने, आणि आले माझ्या गॅलरीत ते इवलसं तुळशीचं रोप. आणि आले माझ्या गॅलरीत ते इवलसं तुळशीचं रोप. लागले हसू बागडू फुलासंगे, आनंदाने डोलू लागे वाऱ्यासंगे. लागले हसू बागडू फुलासंगे, आनंदाने डोलू लागे वाऱ्यासंगे. रोज सकाळी पाणी घालताना गोड हसू लागे माझ्या संगे. रोज सकाळी पाणी घालताना गोड हसू लागे माझ्या संगे.
वाढता वाढता इतके वाढले की झाड झाले ते तुळशीचे रोप. वाढता वाढता इतके वाढले की झाड झाले ते तुळशीचे रोप. सतत डोकावू लागले खिडकीतून आत. सतत डोकावू लागले खिडकीतून आत. आता काय बरं हवे ह्या तुळशीला? आता काय बरं हवे ह्या तुळशीला? अगं लबाडे, देव्हारातल्या कृष्णाकडे पाहतेस काय तिरक्या नजरेने? अगं लबाडे, देव्हारातल्या कृष्णाकडे पाहतेस काय तिरक्या नजरेने? किती बरं हे तारुण्य झळकलंय गोंडेदार मंजुळानं. किती बरं हे तारुण्य झळकते गोंडेदार मंजुळानं. आता मात्र केलीच पाहिजे लगीन घाई माझ्या लेकीची. आता मात्र केलीच पाहिजे लगीन घाई माझ्या लेकीची. या बरं का तुळशी विवाहास, अक्षता तर पडल्याच पाहिजेत ना. या बरं का तुळशी विवाहास, अक्षता तर पडल्याच पाहिजेत ना. तुमच्याच आशीर्वादाने संपन्न होईल तुळशी विवाह. तुमच्याच आशीर्वादाने संपन्न होईल तुळशी विवाह. आतुरलेलं मन माझं, गहिवरलं मन माझं, सुखावलं मन माझं. आतुरलेलं मन माझं, गहिवरलं मन माझं, सुखावलं मन माझं. कारण लेक राहील दारी अन जावई राहील देव्हारी. कारण लेक राहील दारी अन जावई राहील देव्हारी, जावई राहील देव्हारी. धन्यवाद.